बाहेर गोळीनं बसा, भीक मागायला इथं आम्ही तुम्हाला भीक द्यायला तयार आहे. पण यापुढे गोर गरीब जनतेची जर लूट केला तर जय हिंद सेना गप बसणार नाही. मित्रांनो, दुसरे एक उदाहरण सांगतो. या अपर्णा मोरे मॅडमनी या लोकांचे जे हे दावे प्रतिदावे चालतात त्याच्यामध्ये एखादा नोटीस सुद्धा न देता त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी जाहीर करत नाही. त्या ठिकाणी पैसे खाऊन त्या माणसाला या ठिकाणी एका दिवसात त्याच्या बाजूने निकाल दिला. आणि ते इथल्या वकिलांनी त्याने त्याच्यावरती अपील दाखल केलं आणि तिथं या विरोधात निकाल दिला मान्य न्यायालयाने. आणि या मॅडमना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नुसतं टेबलावर बसून राहायची शिक्षा ठोठवली. ही असली लोक जर या ठिकाणी जनतेची लूट करत असेल आणि सर्वसामान्य जनतेला आता पेटून उठलेले आहेत, या पुढे आता तुमची खाबुगिरी चालणार नाही. तर सानप नावाचा सर्कल नेमलेला आहे, तो या ठिकाणी सुपाऱ्या घेतोय, बेकायदेशीर नोंदी घालतोय, लाख लाख रुपयाच्या वर ही लोक पैसे घेऊन गोरगरिबांना जर लुटत असतील तर या लोकांच्यासाठी आता ही मालिका चालू झालेली आहे. जैन सेनेची आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे. पुढचा टप्पा याच गेटवरती येऊन या हरामखोर तलाठ्यांनी किती लोकांचे.